C Marathi, चर्चाही होणारच.
दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तारदाळ गावात नवसाक्षरता अभियानाअंतर्गत पंचेचाळीस निरीक्षा निरीक्षणार्थींनी परीक्षा यशस्वीरित्या पार पाडली. या उपक्रमात सन्मति विद्यालय तारदाळ येथील सर्व शिक्षकांनी मनापासून परिश्रम घेतलं व महत्त्वपूर्ण योगदान दिलं. गावातील नवसाक्षरांनी आपली प्रगती दाखवली, तर शिक्षकांनी समाजातील साक्षरता वाढीसाठी दिलेला सहभाग कौतुकास्पद ठरला. या उपक्रमातून शिक्षण हा समाज परिवर्तनाचा पाया आहे हे प्रतिपादन अधोरेखित झालं. या उपक्रमात सहभागी काही नव साक्षरांचा उल्लेख करायचा झाल्यास अमोल पाटील, स्नेहा कदम, रवी शेट्टी, प्राची जोशी आणि विकास देशमुख यांनी आपली मेहनत आणि आत्मविश्वास दाखवला. त्यांनी फक्त शाळेतील ज्ञानच नव्हे तर जीवन कौशल्याचीही जाणीव घेतली. कार्यक्रमाचं मार्गदर्शन व देखरेख सन्मति विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री चंद्रकांत तेरदाळी सर, केंद्रप्रमुख श्री पद्मभूषण शेट्टी यांनी केले. त्यांनी नवसाक्षरांचं प्रोत्साहन केलं व शिक्षकांचे प्रयत्न कौतुकास्पद असल्याचं नमूद केलं. स्थानिक ग्रामस्थ व मान्यवरांनी उपस्थित राहून या उपक्रमाचं स्वागत केलं. त्यांनी नवसाक्षरांचं अभिनंदन केलं, तसेच शिक्षणामध्ये सतत सहभाग घेतल्याबद्दल शिक्षकांचा गौरव केला. उपक्रमाद्वारे दिसून आलं की नवसाक्षरतेच्या माध्यमातून गावातील नागरिकांना साक्षरतेचा प्रकाश मिळतोय आणि भविष्यात समाजात सकारात्मक बदल घडवण्याची संधी वाढतीये. यामुळे तारदाळ गावात शिक्षण आणि समाज प्रबोधनाला नवी गती मिळाली. वरील उपक्रमासाठी शालेय समितीचे सर्व सदस्य व चेअरमन श्री सुनील पाटील यांचं मार्गदर्शन लाभलंय. सी मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परीट.